आपण पाहत आहात Loksamiksha न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके Loksamiksha न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहरातल्या उड्डाणपुल ते ब्राह्मणगाव पर्यंत हा रस्ता मृत्यूचा सापळा बनत चालला आहे. या रस्त्यावरील अपघात रोखण्यासाठी प्रशासनाकडून उपाययोजना करण्यात याव्यात यासाठी आज शिवसेनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. शहरातील उड्डाणपूल ते ब्राह्मणगाव फाटा हा रस्ता गंगाखेड रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर अनेकांचे प्राण गेलेले आहेत. शिवसेनेकडून अनुसया चित्रमंदिर ते ब्राह्मणगाव फाटा रस्त्यावरील दुतर्फा रस्ता दुभाजकामुळे लहान झालाय, ते दुभाजक व लाईटचे पोल हटवावेत, संपूर्ण रस्ता खुला करून मधोमध दुभाजक व लाईटचे पोल बसवावेत, तसंच दोन्ही बाजूंनी नागरी वस्ती जात असल्यामुळं आवश्यक ठिकाणी गतिरोधक तयार करावेत. त्याचबरोबर ST workshop, Devashish petrol pump इथं वाहतूक पोलिसांची नेमणूक करावी आदी मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आलेल्या आहेत. या निवेदनावर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंद भरोसे, माणिक पोंढे, नाना टाकळकर, प्रल्हाद आपशिंदे, अशोक गिराम, शेख शब्बीर, शिवाजी राऊत, सचिन वाघमारे, शेख चांद, शेख अनवर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
पर्यंत जाणारा गंगाखेडकडे जाणारा रस्ता ह्या मागील काही दिवसापासून मृत्यूचा सापळा बनलेला आहे. रविवारी रात्री 10:15च्या सुमारास दोन तरुण युवकांचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या सर्व गोष्टीचा विचार करत शिवसेनेच्या वतीनं, सर्व नागरिकांच्या वतीनं सन्माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही या ठिकाणी एक निवेदन देण्यासाठी आलो आहोत की आपण हा जो रस्ता आहे उड्डाणपुलापासून ब्राह्मणगावपर्यंत जाणारा, या रस्त्याच्या सध्या दोन्ही बाजूला डिव्हायडर आहे. ते दोन्ही बाजूचे डिव्हायडर आपण काढावे व रस्त्याच्या मधोमध एक सेंटरला डिव्हायडर टाकून द्यावे आणि त्यावर आपण लाईटचे पोल बसवावे. एक 10 दिवस अधिकारी साहेबांना या ठिकाणी वेळ दिलेला आहे. 10 दिवसामध्ये हे साईडचे दुभाजक आपण काढून घ्यावे आणि त्याच्यानंतर तो मधोमध आम्हाला डिव्हायडर टाकून द्यावे. यानंतर आम्ही 10 दिवसा, अन्यथा आपण 10 दिवसात नाही केलं तर आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं असं सांगितलं आहे. जिल्हाधिकारी बोलले की उद्या आणि परवामध्येच आम्ही या ठिकाणी नॅशनल हायवेच्या अखत्यारीत हा विषय येतो, आम्ही त्या ठिकाणी मिटिंग लावू, मिटिंगला ते आम्हाला कळवतील आणि पुढचा मार्ग काढतील असं त्यांनी सांगितलं.
गंगाखेड रोड अनुसया टॉकीज ते ब्राह्मणगाव नाका इथपर्यंत जो काही रोड आहे हा मृत्यूचा सापळा बनत चाललेला आहे. तरी हा सापळा दूर करण्यासाठी व गंगाखेड रोड अनुसया टॉकीज ते पिंगळगड नाल्यापर्यंत जे काही सर्व्हिस रोड आहे हा सर्व्हिस रोड बंद करून डिवायडर हे मध्यभागी घेऊन गंगाखेड रोड जो आहे हा मोकळा करण्यासाठी आणि इथे होत असलेले अपघात थांबवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आनंदराव भरोसे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. व 10 दिवसाचा आम्ही अल्टिमेटम जिल्हा प्रशासनाला दिले आहे. 10 दिवसाच्या आत जर हा रोड मोकळा नाही झाला, या रोडचा श्वास जर मोकळा नाही केला तर आम्ही आमच्या स्टाईलने त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. 2008 पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education, MBBS, BDS, BAMS, BHMS, BPTH साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क: देशमुख हॉटेल परिसर, व्यंकटेश नगर, कारेगाव रोड, परभणी. मोबाईल 9767571537 आणि 9689969002.
देशामध्ये 25 जून 1975 रोजी आणीबाणी लागू करण्यात आली होती. या घटनेला आज 50 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा माहिती कार्यालयाच्या संयुक्त विद्यमानं येथील नवीन प्रशासकीय इमारतीतील आयोजित चित्रप्रदर्शनीचं उद्घाटन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी संगीता चव्हाण, तहसीलदार ज्योती पवार, डॉक्टर संदीप राजापुरे, माहिती अधिकारी प्रभाकर बारहाते आदींची उपस्थिती होती. त्याचबरोबर आणीबाणीधारक हयात असलेले नागरिक व त्यांचे वारस देखील उपस्थित होते. यावेळी कारेगाव येथील भाऊराव वावरे यांना जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वाक्षरीचं सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी शिवाजी गमे, गजानन शिंदे, सरस्वती साखरे, ज्ञानोबा पांचाळ, दीपक पवार तसंच जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी, नागरिकांची उपस्थिती होती. आणीबाणी ही केवळ लोकशाहीची हत्याच नव्हती, तर संविधानाच्या मूळ संकल्पनेवर घातलेला घाला होता. हुकुमशाहीचा वरवंटा किती भयानक असतो याची जाणीव भावी पिढ्यांना व्हावी यासाठी हा काळा दिवस लक्षात ठेवायला हवा, अशी अपेक्षा आज परभणी इथं आयोजित संविधान हत्या दिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये बोलताना रामराव केंद्रे यांनी व्यक्त केली आहे. परभणी भाजपा महानगरच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आणीबाणी लादणाऱ्या इंदिरा गांधी यांना नंतर पराभवाला सामोरं जावं लागलं. या तुलनेत आताचे मोदी सरकार फारच सहिष्णू असून कितीही टोकाची टीका झाली तरी आकसानं कारवाई करण्यात येत नाही, असं यावेळी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी नमूद केलं. भाजपा परभणी महानगरच्या वतीनं 25 जून रोजी आणीबाणीमध्ये शिक्षा भोगलेल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या प्रत्यक्ष घरी जाऊन आज सत्कार करण्यात आला. यावेळी मधुकर गव्हाणे, ND Deshmukh, Pravin Gaikwad आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातल्या स्टेडियम परिसरातील दुकानांसमोर गट्टू बसवण्याचं काम सुरू करण्यात आलं असून जवळपास सर्वच दुकानांसमोर गिट्टी टाकून त्यावर सिमेंट मिश्रित वाळू व गिट्टी टाकून बेड तयार करण्यात येत आहेत. येत्या काही दिवसातच या ठिकाणी गट्टू बसवण्यात येणार आहेत. त्यामुळं या दुकानासमोर होणाऱ्या चिखलापासून या व्यापाऱ्यांची व नागरिकांची सुटका होणार आहे.
परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी वेळेत पीक कर्जाचं नूतनीकरण केल्यास त्यांना 0% व्याजदरानं नव्यानं पीक कर्ज उपलब्ध होणार आहे. अन्यथा जास्त व्याजदर भरावा लागेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी 15 जुलैपूर्वी पीक कर्जाचं नूतनीकरण करून घेण्याचं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले. जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं पीक कर्ज खाते थकबाकीमध्ये जाऊ नये. ते थकबाकीमध्ये गेल्यास शेतकऱ्याचा क्रेडिट रिपोर्ट खराब होतो. शेतकऱ्यांनी पीक कर्ज वेळेत नूतनीकरण केल्यास त्यांना दीर्घमुदत कर्ज, शैक्षणिक कर्ज, गृहकर्ज व बचत गटासाठी कर्ज किंवा इतर कुठलंही कर्ज मिळवताना अडचण येत नाही. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी पीक कर्जाचं नूतनीकरण करून घेणं गरजेचं असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले.
दहावी नंतर आता पुढे काय? आता 12वी समकक्ष ITI प्रवेश घ्या. नितीन लोहट सर यांच्या संकल्पनेतील ISO प्रमाणित व NCVT Delhi मान्यता प्राप्त जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर व उत्तम सुविधा, 100% जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनी सोबत करार, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव 40 गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचे आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क: प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि सिद्धेश्वर जाधव. मोबाईल 9511654252 आणि 9404246278.
परभणी शहरातल्या प्रभाग क्रमांक 3 मधील सम्राटनगरमधील नागरिकांना गेल्या वर्षभरापासून रस्त्याच्या मधोमध पूल नसल्यामुळं ये जा करताना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत होतं. याबाबत अनेक वेळा निवेदन देऊन देखील कोणतीही कारवाई होत नसल्यामुळं आज येथील नागरिकांनी व धम्मदीप रोडे यांनी आक्रमक पवित्रा घेतला व मनपा अधिकाऱ्यांना तेथे बोलवून संबंधित रस्त्यावरील पूल लवकरात लवकर करावा, अन्यथा महापालिकेच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी त्यांनी दिला. यावर तिथे आलेल्या सहाय्यक आयुक्त हाशमी यांनी यावर लवकरच कारवाई करून समस्या सोडवली जाईल असं आश्वासन दिले. वरील समस्या लवकरात लवकर सोडवावी, अन्यथा पूल नसल्यामुळं पाणी साचून एखादी जीवितहानी झाली तर याला महापालिका प्रशासन जबाबदार असेल, असंही यावेळी धम्मदीप रोडे यांनी सांगितले. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांना कैलासवासी वसंतराव नाईक कृषी उल्लेखनीय योगदान पुरस्कार 2025 हा प्रतिष्ठित पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. हा पुरस्कार महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जन्मदिनी म्हणजेच 1 जुलै रोजी प्रदान करण्यात येणार आहे. कृषी शिक्षण, संशोधन आणि विस्तार शिक्षण क्षेत्रामध्ये केलेल्या उल्लेखनीय योगदानाची दखल घेऊन वसंतराव नाईक कृषी संशोधन व ग्रामीण विकास प्रतिष्ठानच्या वतीनं 25 जून रोजी मुंबई येथील माहिती व जनसंपर्क मंत्रालयाच्या पत्रकार संघात आयोजित पत्रकार परिषदेत हा पुरस्कार राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी जाहीर केला आहे. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र बारवाले व इतर पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान डॉक्टर इंद्रमणी यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलं आहे.
परभणी शहरातील मदिनानगर भागातील रस्त्याची व नाल्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली असल्याकारणानं येथील सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं महापालिकेच्या आयुक्तांना वारंवार निवेदन देण्यात आले होते. याची दखल घेत आज महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव यांनी मदिनानगर भागातील रस्त्यांची व नाल्यांची पाहणी करून येथील नागरी समस्या लवकर सोडवण्यात येईल असं आश्वासन दिलं. यावेळी महापालिकेचे कर्मचारी तसंच सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे हाफिज सय्यद मोहतसीम, मुफ्ती साजिद, युसुफ खान, रफिक इनामदार, राजेश चोपडे व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
पहिल्यांदाच मी या भागात येतो आहे. कसं असतं, शहरामध्ये कुठलाही भाग हा कमी विकसित आणि जास्त विकसित झाला की मग विकासाचा तो अनुशेष भरून काढणं परत फार अवघड होतं. परंतु अल्पसंख्याक विभागाच्या मान्यतेनं आणि उपलब्ध निधीतून 1 कोटी 99 लाखाचे आपण 5 रस्ते मदीनानगर आणि मस्जिद याच्या आसपास घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये हा रस्ता प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी आलो. यामध्ये नागरिकांशी चर्चा करताना या ठिकाणच्या स्वच्छतेच्या बाबतीमध्ये, विशेषतः सांडपाण्याच्या बाबतीमध्ये काही समस्या आहेत आणि ती जेन्युइन समस्या आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा: civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
गेल्या काही दिवसापासून पूर्णा शहरामध्ये नाली स्वच्छता न केल्यामुळे शहरातील नालीचं व्यवस्था पूर्णपणे कोलमडली आहे. शहरातल्या शास्त्रीनगर भागातील एका रहिवाशाच्या घरामध्ये नाल्याचं तुंबलेलं सांडपाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालंय. या घरात जवळपास 1.5 क्विंटल ज्वारी साठवून ठेवलेली होती, ती पूर्णपणे खराब झाली आहे. त्यासोबतच घरातील अन्नधान्य, कपडे, इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि फर्निचरही पूर्णतः घाण झालं असून वापरण्याच्या अवस्थेत राहिलेलं नाही. रहिवाशांनी नगर परिषदेकडे वारंवार तक्रार करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच अशी परिस्थिती निर्माण होत असल्यामुळं नागरिकांमध्ये नगरपालिकेबद्दल तीव्र नाराजी दिसून. पुणे येथील CID श्वान प्रशिक्षण केंद्रामध्ये यशस्वीरित्या प्रशिक्षण पूर्ण केलेला बोल्ट श्वान परभणी पोलिसांच्या बॉम्ब शोधक आणि नाशक पथकामध्ये सामील झालेला आहे. बोल्ट हा श्वान हुशार, बुद्धिमान आणि उत्साही असून तो परभणी पोलीस दलात रुजू झाल्यानं गुंतागुंतीच्या, किचकट आणि शांत डोक्यानं कट रचून केलेल्या गुन्ह्याचा शोध लागण्यास पोलीस दलाला आता अधिक सक्षम झालेला आहे.
परभणी पोलीस दलामध्ये नव्यानं रुजू झालेल्या पोलीस अंमलदारांनी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनामध्ये सुमारे 1000 वृक्षांची लागवड करून त्यांच्या संगोपनाची जबाबदारी स्वीकारली आहे. पोलीस अधीक्षकांच्या संकल्पनेतून आगामी वृक्षारोपण सप्ताहाच्या निमित्तानं परभणी पोलीस दलात नव्यानं रुजू झालेल्या 100 पोलीस अंमलदारांनी प्रत्येकी 10 वृक्षाची लागवड करून त्याचं संगोपन करण्याची जबाबदारी घेतली. लागवड केलेले वृक्ष संबंधित पोलीस अंमलदारास दत्तक देण्यात आले आहेत, जेणेकरून लागवड केलेल्या वृक्षाचं संगोपन व्हावं. त्याचबरोबर पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात राखीव पोलीस अधीक्षक रवी बाते, अंमलदार महेश पांगरकर, शामतपुरी, सुनंदा साबणे, इरफान शेख, जावेद खान, मकसूद खान व सर्व नवप्रविष्ट पोलीस अंमलदारांनी सहभाग नोंदवला. परभणी शहरातल्या गव्हाणे चौक नजीकच्या नीरस हॉस्पिटल समोरील धनुबाई प्लॉट येथील मारुती दुबाकर यांच्या घरी LCD टीव्हीमध्ये साप आढळून आलाय. सर्पमित्र रणजित कारेगावकर यांनी त्याला पकडून परिवाराला भयमुक्त केले. 25 जुलै रोजी दुपारी 1च्या सुमाराला घरातील महिलांना सिरियल बघताना टीव्हीच्या पडद्यावर साप खालीवर जाताना दिसून आला. सुरुवातीला तो सिरियलमध्येच आहे असं वाटलं, पण 1-2 चॅनल बदलले तर तो खरंच आहे हे लक्षात येताच घरातील मुलींनी त्याचा व्हिडिओ केला व शेजारी राहणाऱ्या रमेश थोरात यांना कळवलं. थोरात यांनी सर्पमित्र कारेगावकर यांना बोलावलं. राजेश दुबाकर हे स्वतः टीव्ही मेकॅनिक असल्याने त्यांनी त्वरित तो LCD खोलला व टीव्हीमध्ये एका कोपऱ्यामध्ये साप आढळून आला. त्याला कारेगावकर यांनी पकडून तो कवड्या जातीचा बिनविषारी साप असल्याचं सांगत दुबाकर कुटुंबियाला भयमुक्त केले. यावेळी ज्ञानेश्वर कटिंग, राजेश दुबाकर यांनी कारेगावकर यांना सहकार्य केलं.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विचारमंच परभणीच्या वतीनं श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती सोहळा आणि धनगर समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत साखरे हे होते. याप्रसंगी जिंतूरचे गट शिक्षणाधिकारी त्र्यंबक पोले, जिल्हा माहिती अधिकारी प्रभाकर बाराते, डॉक्टर AL Shelke, Manik Jumde, Vitthal Shelke, Balbhim Mathele आदींची उपस्थिती होती. यावेळी रामकिशन रौंदळे, प्राध्यापक तुकाराम साठे, प्राध्यापक प्रसाद लेंगुळे यांच्यासह समाजबांधव आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
न्यायालयात प्रविष्ट असलेल्या मारहाणीच्या प्रकरणामध्ये न्यायालयाच्या तारखांना वारंवार गैरहजर राहणं तिघांना चांगलंच महागात पडलं असून गंगाखेडच्या न्यायालयानं या तिघांची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे. 24 जून रोजी याबाबतचे आदेश गंगाखेड न्यायालयानं दिले आहेत. गंगाखेड पोलीस ठाण्यामध्ये दाखल गुन्ह्यामध्ये गंगाधर हरगिले, देवशाला हरगिले आणि सत्यभामा अकरापे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. न्यायालयात दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतरही हे तिघेजण तारखांना सतत गैरहजर राहत होते. न्यायालयानं त्यांच्या विरोधात अटक वॉरंट देखील बजावलेलं होतं. स्वस्तात सोने देतो असं म्हणत हैदराबाद येथील व्यक्तींना परभणीला बोलवण्यात आलं. त्यांच्याजवळून 3 लाख रुपये घेत त्यांना सोने न देता फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी 24 जून रोजी रात्री कोतवाली पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गुंडेगल्लू नरेंद्र यांनी याबाबतची तक्रार दिली आहे. परमेश्वर पवार, जायफुल्या पवार या दोघांवर या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. फिर्यादीला स्वस्तात सोने देतो असं म्हणत आरोपींनी त्यांच्याशी संपर्क साधला. विश्वास बसावा म्हणून सुरुवातीला काही खरे सोने देखील दिले. त्यानंतर फिर्यादी हे अधिकचे सोने घेण्यासाठी 24 जून रोजी दुपारी 2:30च्या सुमाराला परभणीला आले असता बसस्थानकाजवळ त्यांनी 3 लाख रुपये आरोपींना दिले. संबंधितांनी पैसे घेतले, मात्र सोनं दिलत नाही व आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच संबंधितानं कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं देण्यात येणाऱ्या विविध पुरस्कारांचं वितरण 2 जुलै 2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती SM Deshmukh आणि परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे यांना बाळशास्त्री जांभेकर जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. यावर्षी देखील 10 पत्रकारांचा शरद पवार आणि डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या हस्ते गौरव करण्यात येणार आहे. जवळपास 65 वर्ष निष्ठेनं पत्रकारिता करणारे ज्येष्ठ संपादक मधुकर भावे यांना बाळशास्त्री जांभेकर जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. 25,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह, मानपत्र, शाल, श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यापूर्वी हा पुरस्कार दिनू रणदिवे, मागो वैद्य, पंढरीनाथ सावंत, प्रकाश जोशी आदी मान्यवरांना देण्यात आले असल्याची माहिती SM Deshmukh यांनी दिली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
गंगाखेड शहरातील सामाजिक समूह सवंगडी कट्टा यांच्या वतीनं मागील 8 वर्षापासून आयोजित वारकरी सेवा शिबिराचा समारोप 24 जून रोजी संत जनाबाई मंदिर इथं झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गंगाखेड येथील उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर हेमंत मुंडे, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर दिनकर मुंडे, मंजुषा दरडा, संजय भराड, अतुल तुपकर, गोपाळ कात्रे, प्रभाकर दावलबाजे आदींची उपस्थिती होती. हिंदू धर्मात खूप महत्त्वाची मानली जाणारी चारधाम यात्रा परभणीतील काही भाविकांनी नुकतीच पूर्ण केली आहे. ही यात्रा पूर्ण करून 23 जून रोजी दुपारी परतल्यानंतर परभणीच्या रेल्वे स्थानकावर त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. परभणी येथून 8 जूनला सर्व भाविक रेल्वेनं दिल्लीकडे रवाना झाले होते. दिल्लीहून खाजगी आराम बसनं ते सर्वजण हरिद्वारला पोहोचले. त्यानंतर त्यांची चारधाम यात्रा सुरू झाली. परभणीतील भाविकांनी ही यात्रा उत्तराखंडमधील यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ या 4 पवित्र स्थळांना भेट देऊन पूर्ण केली आहे. परभणीच्या रेल्वे स्थानकावर ज्येष्ठ चार्टर्ड अकाउंटंट सीताराम गुंडलवार, शंकर गुंडलवार, निलेश भंडे, पंकज भंडे, रुपेश सोनी, सुशांत हलगे, संजय सोनी, सुरेखा मालेवाल, राखी सोनी आदींनी या सर्व यात्रेकरूंचं स्वागत केलं.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा Loksamiksha. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी Loksamiksha चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.